नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema's best kitchen. तर आषाढ महिन्यामध्ये आखाड बनवला जातो, तर आखाड स्पेशल मी आज बनवते घरच्या घरी Hyderabadi butter chicken. तर बटर चिकनसाठी आपल्याला इथे लागणार आहे चिकन. तर असे आपल्याला हे पीस घ्यायचे आहेत. तर अर्धा किलो प्रमाणामध्ये मी हे चिकन घेतलेलं आहे. तर असे आपल्याला पीस करून घ्यायचे आहेत. तर स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचे आहेत. तर आता आपण मॅरिनेट करून घेऊया. तर पहिल्यांदा मी इथे मीठ घातलेलं आहे चवीपुरतं. नंतर घालूया हळद. तर हळद आपल्याला इथे घालायची आहे एक चमचा. तर नंतर घालूया आपण गरम मसाला अर्धा चमचा. आणि नंतर इथे घालणार आहे मी लाल मिरची पावडर. तर लाल मिरची पावडर दोन चमचे घातलेली आहे. नंतर घालणार आहे इथे मी तेल. तर एक चमचा तेल घातलेला आहे, एक ते दीड चमचा अद्रक लसूणची पेस्ट आणि अर्धा लिंबू पिळून घातलेला आहे. जर लिंबू तुमच्याकडे नसेल तरीही चालेल. तर आता घालूया आपण यामध्ये दही. तर मेन इन्ग्रेडियंट आहे आपला दही. दही आपल्याला घालावंच लागेल हैदराबादी बटर चिकनमध्ये. दही दोन ते तीन चमचे घातलेला आहे. तर हाताने आपण हे मिक्स करून घेऊया. तर बघू शकता लाल मिरचीचा वापर इथे मी जास्त केलेला आहे. एकदम लाल भडक असं हे चिकन मॅरिनेट झालेलं आहे. तर लाल मिरची बेडगी वापरलेली आहे इथे मी, त्यामुळे कलर मस्त आलेला आहे. तर हे मुरवत ठेवूया आपण आता फ्रीजमध्ये एक पंधरा ते वीस मिनिटे, जास्त मुरेल तेवढं चांगलं आहे. तर आता आपण इथे कढई घेतलेली आहे. तर कढईमध्ये आता आपण घालूया तेल. तर दोन चमचे तेल घातलेलं आहे. तर काजू घालूया. काजू घातल्यानंतर इथे मी अद्रक, लसूण आणि टोमॅटो घेतलेला आहे. तर टोमॅटो एक घेतलेला आहे, लसूण पाच ते सात पाकळ्या, काजूचे पण पाच ते सात पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि अद्रक एक इंच घेतलेला आहे. तर चार लोकांसाठी मी इथे हे butter chicken बनवत आहे. नंतर एक इंच दालचिनी आणि एक मसाला वेलची आणि एक हिरवी इलायची घातलेली आहे आणि नंतर दोन तेजपत्ते. तर हे सर्व आपण आता भाजून घेऊया. तर भाजून झाल्यानंतर आपण हे थंड करण्यासाठी ठेवून देणार आहोत. थंड झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरमधून बारीक करायचं आहे. तर भाजलेलं आहे. तर आता आपण हे थंड करण्यासाठी काढून घेऊया. तर त्याच कढईमध्ये मी थोडंसं तेल घातलेलं होतं आणि हे चिकन मॅरिनेट केलेलं घातलेलं होतं. घालतेवेळी माझा व्हिडिओ बंद होता, त्यामुळे मी तुम्हाला दाखवू शकले नाही. तर आता आपण हे थोडंसं खरपूस भाजून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण आता हे मसाला वाटण करून घेऊया. तर कांदा मी नंतर घालणार आहे फोडणीमध्ये, फक्त आपल्याला एवढंच हे बारीक करून घ्यायचं आहे. तर दोन ते तीन चमचे मी ते सुक्या खोबऱ्याचा किस घातलेला आहे आणि थोडी कोथिंबीरची देठे आणि पाणी घालून हे वाटण छान बनवून घेऊया.
तर बघू शकता वाटण छान तयार झालेलं आहे. तर बघूया आता आपण इकडे चिकन कसं झालेलं आहे. तर चिकन असं ड्राय होईपर्यंत आपल्याला थोडंसं कच्चं शिजवून घ्यायचं आहे, जास्त पण शिजवायचं नाही, खरपूस होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर छान चिकन भाजलेलं आहे. तर पूर्णपणे चिकन शिजवायचं नाही, फक्त खरपूस होईपर्यंत हे चिकन भाजून घ्यायचं आहे. तर पॅनमध्ये मी दोन चमचे तेल आणि एक बटर क्यूब घातलेली आहे. Hyderabadi butter chicken आहे म्हटल्यानंतर बटर घातलेच पाहिजे. नंतर मी इथे अर्धा चमचे जिरे घातलेले आहेत आणि इथे दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत ते घालणार आहे. जर तुम्हाला प्युरी करायची असेल तर तुम्ही कांद्याची प्युरीही करून घालू शकता, पण मी अशा पद्धतीने करत आहे. तर कांदा थोडासा लाल झालेला आहे. तर कांदा भाजल्यानंतर यामध्ये घालूया आपण जी बनवलेली प्युरी होती ती घालूया. काजू घातलेला आहे, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर, टोमॅटो आणि थोडेसे खडे मसाले, त्यामुळे अतिशय टेस्टी असं हे butter chicken बनणार आहे. तर छान भाजून झाल्यानंतर यामध्ये घालणार आहोत आपण घरचा काळा मसाला. तर काळा मसाला मी ते दोन चमचे घातलेला आहे, छान भाजून घेऊया. तर तेल सुटेपर्यंत आपल्याला ही छान ग्रेव्ही भाजून घ्यायची आहे. तर ग्रेव्ही कोरडी झालेली आहे, तर यामध्ये आपण घालणार आहोत थोडंसं पाणी. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी वाटण केलेलं होतं त्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. तर पाणी घातल्यानंतर आपल्याला ही ग्रेव्ही एक मिनिट शिजवून घ्यायची आहे. तर ग्रेव्ही भाजण्यासाठी खूप काही वेळ लागणार नाही, कारण की आपण कांदा परतून छान घेतलेला होता आणि पहिल्यांदा जी प्युरी केलेली होती ते सर्व साहित्य भाजलेलं होतं, त्यामुळे हे पटकन भाजली जाईल ग्रेव्ही. तर तुम्ही बघू शकता ग्रेव्हीचा कलरही चेंज झालेला आहे, ग्रेव्ही छान भाजलेली आहे. तर या स्टेजला आपण आता दुधाची साई घालूया, म्हणजे मलाई घालूया. मलाई पूर्णपणे मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे मी एक चमचा मलाई घातलेली आहे. तर क्रीमी असं टेक्चर येतं या ग्रेव्हीला. तर मलाई जर नसेल तुमच्याकडे तर तुम्ही जी फ्रेश क्रीम विकत भेटते तीही तुम्ही घालू शकता. तर या स्टेजला आपण आता घालणार आहोत जे आपण पीस परतून घेतलेले होते खरपूस मस्त असे, ते आता यामध्ये घालूया. तर ग्रेव्हीसोबत आपण आता हे चिकनचे पीस भाजून घेऊया छान एक अर्धा मिनिटे. तर सर्व मसाला मिक्स झाल्यानंतर यामध्ये घालणार आहोत एक एक ग्लास पाणी. तर आपल्याला जास्त पातळ ग्रेव्ही करायची नाही, Hyderabadi butter chicken थोडंसं घट्टसरच असतं, थिकच असतं, त्यामुळे जास्त पातळ इथे करायचं नाही आपल्याला. तर थोडंसं शिजण्यापुरतं थोडंसं पाणी घातलेलं आहे मी, चवीपुरतं मीठ घालूया. तर आता हे butter chicken आपण शिजू देऊया. तर तरीवरती मस्त आलेली आहे, थिकनेस पण तुम्ही बघू शकता. आणि चिकन आता चेक करूया आपण पूर्णपणे शिजलं आहे का. तर मस्त असं हे चिकन शिजलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे पीस दिसले पाहिजे. तर बघू शकता चिकन वरतून क्रिस्पी झालेलं आहे आणि व आतून मस्त असं ज्यूसी शिजलेलं आहे, रसरशीत.
तर हे चिकन आपलं तयार झालेलं आहे. तर यामध्ये आता आपण घालणार आहोत कसुरी मेथी. तर कसुरी मेथीचा फ्लेवर खूप छान येतो. कसुरी मेथी आवर्जून तुम्ही नक्की घाला यामध्ये. तर हातावरती अशी चोळून थोडीशी घालायची आहे. नंतर यामध्ये घालूया आपण थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. कसुरी मेथी आणि कोथिंबीरचा फ्लेवर फार छान येतो आणि त्यात बटर आहे त्यामुळे अतिशय टेस्टी लागणार आहे. आणि अजून जरा टेस्टी लागण्यासाठी आपण एक मस्त अशी ट्रिक इथे मी तुम्हाला सांगणार आहे की जसं हॉटेलमध्ये टेस्ट येते तशीच आज या बटर चिकनला मी टेस्ट देणार आहे. तर या बटर चिकनला मी स्मोक देणार आहे. तर कोळशाचा स्मोक देऊया. कोळसा छान पेटवून घ्यायचा आहे आपल्याला असा लाल भडक. त्यावरती बटर घालूया आणि पटकन आपल्याला वरती ताट झाकायचं आहे. तर असं केल्याने स्मोक छान बसतो. तुम्हाला थोडंसं मी उघडून दाखवते, बघू शकता स्मोक छान बसलेला आहे. आतमध्ये जो कोळशाचा धूर असतो तो तो धूर आपला फ्लेवर देणार आहे बटर चिकनला. तर स्मोक छान बसलेला आहे. तर आता आपण प्लेट काढूया. तर अशा पद्धतीने जर तुम्ही कोळशाचा स्मोक दिला तर खूप छान टेस्ट येते बटर चिकनला. अगदी ढाबा स्टाईल, हॉटेल स्टाईल असं हे butter chicken लागते. तर अशा पद्धतीने इथे मी आज हैदराबादी पद्धतीने बटर चिकनची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे आणि वरतून शेवटी मी बटर टाकलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर. तर तयार आहे आपलं मस्त tasty smoky Hyderabadi butter chicken. तर आता आपण प्लेटमध्ये सर्व करूया. तर बघू शकता ग्रेव्हीचा थिकनेस पण तुम्ही मस्त असा हा थिकनेस झालेला आहे, ग्रेव्ही छान झालेली आहे. आणि घरामध्ये सगळीकडे स्मोक दिलेला बटर चिकनला दरवळत आहे. आणि त्यासोबत मी नान पण बनवलेले आहेत. तर नानची रेसिपी मी शॉर्ट बनवलेली आहे, त्याचाही व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. तर अशा पद्धतीने इथे आपली हैदराबादी स्टाईलने बटर चिकनची रेसिपी पूर्ण झालेली आहे. आणि त्यासोबत कांद्याच्या स्लाइस, लिंबूची फोड आणि बटर लावलेलं नान अतिशय टेस्टी आणि मस्त असं बटर चिकनसोबत लागणार आहे. तर ही रेसिपी कशी वाटली, जर आवडली असेल तर तुम्हीही नक्की ट्राय करा आणि चॅनेलला माझ्या जर सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. Bye bye.